नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. मुंबई महानगरातील प्रसिद्ध उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांची दापोलीतील चाहत्यांनी घेतली भेट. मुंबई निवासस्थानी भेट घेऊन दिल्या शुभेच्छा. अलिबागमध्ये संकल्प नशामुक्तीचा कार्यक्रम संपन्न. पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यक्रमाचे आयोजन. रत्नागिरीच्या सड्यामिऱ्या समुद्रकिनारी आढळला मृत अवस्थेतील व्हेल मासा. जिल्ह्यातील 6 महिन्यातील ही दुसरी घटना. आणि माणगाव तालुक्यात तैवान देशातील कलिंगडाची यशस्वी लागवड. तळवटकर बंधूंनी लागवड केलेल्या कलिंगडांना बाजारात मोठी मागणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई महानगरातील उद्योजक जामगे गावचे सुपुत्र प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांची दापोली येथील प्रकाश सकपाळ, अमरीश हेदुकर, स्वप्नील मयेकर, महेंद्र राणे, प्रतीक हेदुकर, सोनल हेदुकर, जितेंद्र साळवी, नितेश देवकर, गणेश सेरे इत्यादींनी मुंबई निवासस्थानी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. नार्को कोऑर्डिनेशन सेंटर समिती जिल्हा रायगड आयोजित महाराष्ट्र पोलीस रायगड तसेच माणुसकी प्रतिष्ठान जीतनगर यांच्या सहयोगाने संकल्प नशामुक्तीचा एक पाऊल नशामुक्तीच्या दिशेने या संकल्पनेवर आधारित प्रभात फेरी व पोस्टर प्रदर्शन कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय अलिबाग येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी रायगड जिल्हाधिकारी तसेच नार्को कोऑर्डिनेशन सेंटर समिती अध्यक्ष डॉक्टर योगेश म्हसे, रायगड पोलीस अधीक्षक तसेच नार्को कोऑर्डिनेशन सेंटर समिती निमंत्रक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, अप्पर उपजिल्हाधिकारी रायगड सुनील थोरवे यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदरील कार्यक्रम हा अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व नशेकडे वळलेल्या व्यक्तींना अंमली पदार्थांपासून दूर ठेवण्यासाठी तसेच समाजात जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने नशामुक्तीचा दूत व्हावे याकरिता आयोजित करण्यात आला होता. या स्तुत्य उपक्रमात समाजातील विविध सामाजिक संस्था तसेच शाळा, कॉलेजमधील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. अंमली पदार्थ विरोधी अनुषंगाने व्यसनाधीनता एक सामाजिक समस्या या विषयावर स्पर्धा परीक्षा देखील घेण्यात आल्या.
रत्नागिरी शहरापासून जवळ असलेल्या सड्यामिरा समुद्रकिनारी मृत अवस्थेतील व्हेल मासा आढळून आलाय. हा मासा कुजलेल्या अवस्थेतील असल्याने त्याला त्याच ठिकाणी पुरले जाणार आहे. त्यानंतर आता त्याची विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. वन विभागाचे अधिकारी, मॅनग्रोव्ह फाउंडेशन आणि मॅनग्रोव्ह सेलचे अधिकारी, अभ्यासक आणि स्थानिक त्या ठिकाणी सध्या हजर आहेत. व्हेल मासा मृत अवस्थेत आढळून येण्याची ही मागील 6 महिन्यातील दुसरी घटना रत्नागिरी जिल्ह्यात घडली आहे. आयएसओचे Vanita Vidyalaya junior college of education Girgaon Mumbai यांच्या माध्यमातून शिक्षक व्यक्तिमत्व विकास शिबिर साथी युसुफ मेहर अली सभागृह तारा पनवेल येथे घेण्यात आले. सदर शिबिराला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते संदेश गायकवाड आणि पेण शाखा प्रधान सचिव जगदीश डंगर यांना व्याख्यान देण्यासाठी आमंत्रित केले होते. भूत आत्मा ही मानवी संकल्पना असून मूठ मारून माणसं मारता आली असती तर डॉक्टर दाभोळकरांची गोळ्या घालून हत्या केली गेली नसती तर करणी करून मारता आले असते. तसेच सीमेवर सैन्य भरती करण्याऐवजी मांत्रिकांची भरती केली असती, असं मार्गदर्शन संदेश गायकवाड यांनी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना यावेळी केलं. यावेळी बुवा बाबा मांत्रिक चमत्कार करून कसे फसवतात या संदर्भात चमत्कारांची प्रात्यक्षिक देखील करून दाखवण्यात आली. शिबिराला अध्यापिका विद्यालयाच्या प्राचार्य, प्राध्यापक वर्ग तसेच विद्यालयाच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यातील माणगावकरांचे ग्रामदैवत असणाऱ्या उतेखोल तसेच संपूर्ण माणगाव गावचे संरक्षण कवच असणाऱ्या आई वाकडाई मातेच्या मंदिर वर्धापन दिनानिमित्त भव्य पालखी महोत्सव काल पार पडला. यावेळी माणगाव तालुक्यातील बहुसंख्य पटनोंदणी व 100% उपस्थिती असणाऱ्या रायगड जिल्हा परिषद शाळा उतेखोलवाडीच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक सांस्कृतिक धार्मिक वेशभूषा करत पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला. उतेखोलवाडी येथे ग्रामदैवत वाकडाई मातेची पालखी आल्यानंतर पोलीस पाटील रामचंद्र मुंढे, माजी उपनगराध्यक्ष तथा वाकडाई मंदिर ट्रस्ट उपाध्यक्ष संदीप खरंगटे यांसह अनेक मान्यवर उतेखोलवाडी ग्रामस्थ आणि महिला भगिनींनी वाकडाई मातेच्या पालखीचे औक्षण करत आशीर्वाद घेतले. यामध्ये माणगाव तालुक्यातील अनेक भाविकांनी आई वाकडाई मातेच्या या सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. मुंबई गोवा हायवेवर तळेकांटे गावानजीक भीषण अपघात घडल्याची घटना घडली. या अपघातात कंटेनरखाली दुचाकीस्वार गेल्याने दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. रत्नागिरीहून मुंबईकडे जात असताना तळेकांटे गावानजीक या कंटेनरने दुचाकीला धडक दिली. या अपघातानंतर कंटेनर चालकाने सदर ठिकाणाहून पलायन केल्याची माहिती समोर आली आहे.
माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्याबरोबर भाजपमध्ये प्रवेश केलेल्या शिरसोलीचे रवींद्र जाधव तसेच दहागावचे अयुब मसूरकर यांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांसह अनेक शिवसैनिक तसेच सुकिवली ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील खोंडेगावी सार्वजनिक माघी गणेश जयंती उत्सव सुरू असून खोंडेगावच्या राजाचे आगमन देखील झाले आहे. हाकेला धावणारा, नवसाला पावणारा अशा या खोंडेगावच्या राजाची ओळख आहे. दिनांक 13 ते 18 फेब्रुवारी पर्यंत हा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी सुरू राहणार आहे. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच रात्री महाआरती व महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. खोंडे गावात गेली 15 वर्ष अविरत माघी गणेश जयंती उत्सव साजरा केला जातोय. या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो गणेश भक्त खोंडे येथे येऊन गणरायाचे दर्शन घेतात व बाप्पाला नवस देखील बोलतात.
गेली <clears throat> 15 वर्ष आपण श्री माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. तर खूप असे अनुभव या ठिकाणी आपल्याला सांगायला मिळतील की आपण या ठिकाणी 15 वर्षाच्या कालखंडानंतर आम्हालासुद्धा असं वाटलं नाही की 15 वर्ष कशी काय निघून गेली. तर या खोंडेगावच्या राजाचं या एक वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा म्हणून अशी याची ओळख आहे. आणि गेली 15 वर्ष नुसतंच आपण आपलं खेड पुरतं मर्यादित आपला खोंडेगावचा राजा राहिलेला नाही आहे. तर पुणा असेल, मुंबई असेल, तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून या खोंडेगावच्या राजाच्या दर्शनासाठी लोक येत असतात. जसं आपण गणपतीचं दर्शन घ्यायला जसं लालबागच्या राजासाठी जातो, तसंच या ठिकाणी खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळते की खोंडेगावच्या राजाच्या दर्शनासाठी रीघ लागलेली असते. आणि त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा म्हणून हा खोंडेगावचा राजा हा फक्त आम्ही मधलीवाडी म्हणून करत असलो तरी संपूर्ण ह्या खोंडे परिसरातील लोक या सढळ हस्ते मदत करतात. की या एक वैशिष्ट्य म्हणजे एक जे 5 दिवस एक आनंदाच्या वातावरणामध्ये खूप असा आनंद या उत्सवामध्ये मिळतो, म्हणून हे लोक खास करून येतात. आजचा आमचा हा महाप्रसादाचा दिवस, सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसाद म्हणजे आमच्यासाठी खास एक दिवाळी म्हणून पर्व आहे आम्ही साजरा करतो. या ठिकाणी महिला मंडळ असेल तर खूप मेहनत घेऊन आपल्या गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं आहे, आई खोंडेकरण देवीचा ग्रामदेवतेचा कृपा आशीर्वाद आहे, श्री कलकी अम्मा भगवानांच्या कृपा आशीर्वादाने हा संपूर्ण अनुग्रह या लोकांना मिळतोय आणि खूप आनंदाने या ठिकाणी भाविक येतात आणि खूप आनंदी आहेत सगळे.
रायगड जिल्हा हा कलिंगडासाठी प्रसिद्ध आहेच, परंतु माणगाव तालुक्यातील गोरेगाव येथील दोघा शेतकरी तळवटकर बंधूंनी तालुक्याचं नाव उंचावलंय. तैवान देशातील कलिंगडाच्या निरनिराळ्या जातीचे यशस्वी उत्पादन घेऊन त्यांनी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिक मिळवलाय. यामध्ये त्यांनी जन्नत, आरोही आणि विशाला या कलिंगडाची लागवड केली होती. यापैकी आरोही या जातीची जो बाहेरून हिरवा आहे मात्र आतमधून पिवळ्या रंगाचा आणि साखरेसारखा गोड असल्याने सध्या त्याला मोठ्या प्रमाणात बाजारात मागणी आहे.
आज आपण भेट घेणार आहोत एका प्रगतशील शेतकऱ्याचं. आपण यापूर्वी काळा गोल कलिंगड नेहमी बघितलेला आहे मार्केटमध्ये, आपण खाल्लेला देखील आहे. पण आत्ता ज्या शेतकऱ्यांनी हे उत्पन्न घेतलेलं आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन जाती आलेल्या आहेत आणि त्या नवीन जातींमध्ये त्यांनी भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. आपण इथे माझ्या मागे बघू शकता मोठ्या प्रमाणावर ते पिवळ्या कलरचे कलिंगड आहेत. त्याच्यानंतर या साईडला जर बघाल तर पोपटी कलरचं आहे आणि हिरवा देखील कलरचं आहे. याच्यामध्ये हा जो कलिंगड आहे या कलिंगडाचं नाव आहे आरोही. ही जात जी आहे ती आरोही आहे, ही विशाला आहे आणि हे आहे ती जन्नत आहे. मोठ्या प्रमाणावरती हे उत्पन्न घेतलेलं आहे. आपण या उत्पन्न जे शेतकऱ्यांनी कलिंगडाचं उत्पन्न घेतलेलं आहे याच्याबाबत याच शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत की बाबा याच्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीमध्ये काय करावं लागलं, काय सांगाल तुम्ही?
माझं नाव महेश विठ्ठल तळवटकर. मी याच्या अगोदर आणि रुपेश विठ्ठल तळवटकर आम्ही हे कलिंगड, आरोही, विशाला आणि जन्नत हे आम्ही या शेतीमध्ये पिकवलं. ह्याच्या अगोदर आम्ही गोल काला कलिंगड करायचो, पण आम्हाला इथे एक कंपनीचे आहेत ओमकार घाडगे म्हणून आणि आमचे ज्यांनी आम्हाला रोपं पाठवली ते आनंद पाटील साहेब यांनी आम्हाला रोपं पाठवली आणि आम्हाला हे कलिंगड करायला सांगितलं. तर एक नंबर कलिंगड झालेलं आहे आणि याच्यापुढे पण शेतकऱ्यांनी हे कलिंगड करायला काय हरकत नाही. रेट पण चांगले आहे त्याला आणि एक एकरला जवळजवळ 15 एक टन असं उत्पन्न निघेल एवढं आम्ही कलिंगड हे काढलेलं आहे.
आपण हा जो कलिंगड आहे विशाला जो आहे तो साधारण किती किलोपर्यंत भरतो?
विशाला त्यांचं कंपनीचं म्हणणं आहे की कमीत कमी 3, 3.5, 4 किलोपर्यंत, पण आपल्याकडे 6 ते 6.5 किलोपर्यंत माल झालेला आहे त्याचा.
इतर जे दोन व्हरायटी आहेत त्यांचं साधारण किती आपल्याकडे आहे?
त्यांचं 3 किलोपर्यंत, पण आपल्याकडे 5 किलोपर्यंत झालेलं आहे.
यानंतर आपण ज्यांनी या शेतकऱ्यांना जे सीड्स अवेलेबल करून दिले ते घाडगे साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांनाही देखील विचारूया. घाडगे साहेब, काय सांगाल या सीड्सबद्दल? शेतकऱ्यांना कितीपर्यंत याचा नफा होणार आहे आणि कशा पद्धतीत फायदा होणार आहे?
सर्वप्रथम नमस्कार, नो न्यू सीडकडून मी ओंकार घाडगे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगायचं गेलं की <clears throat> आपलं हे जे रायगड आहे ते कलिंगडासाठी प्रसिद्ध आहे आणि माणगाव असेल किंवा गोरेगाव असेल ह्यातली जी कलिंगडाची टेस्ट आहे ती अप्रतिम आहे, गोडवा चांगला आहे. त्याच्यामुळे आता आपण इथे एक प्रयोग केला होता किंवा आपण शेतकऱ्यांना इथे बांधावर त्यांच्या जाऊन मार्गदर्शनही करतोय पूर्णपणे. तर विशाला, आरोही आणि जन्नत. तर सर्वप्रथम साहेब तुम्हाला ह्या तिघांचीही मी खासियत सांगतो.
तर हे जे जन्नत कलिंगड आहे हे खायला स्वीट आहे आणि त्याचा जो आतला गर आहे तो लाल असतो आणि ह्याची जो ज्युसी, टेस्टी आणि क्रिस्पी अशी ह्याची चव आहे. त्याचप्रमाणे हा जो बाहेरून पिवळा कलिंगड आहे ह्याची विशाला हा नाव आहे. हा विशाला हा कलिंगड लाल आहे आतून आणि ह्याची ही ज्युसी, टेस्टी आणि क्रिस्पी, जो आपण काळा गोल कलिंगड बोलतो त्याच्यापेक्षा हा गोडव्याला चांगला आहे. आणि हे जे कलिंगड आहेत ते मॉलमध्ये जास्त चालतात आणि आपल्या इकडं सगळं माल हे वाशी मार्केटला जातो आहे. आणि सर्वात जी खास व्हरायटी आहे ती आरोही. हे जी व्हरायटी आहे ती बाहेरून हिरवी आहे आणि आतून पिवळी आहे, त्याच्यामुळे जो डिमांड आहे तो आरोहीला जास्त येत आहे आणि आपल्या इथल्या लोकल मार्केटलाही ह्या तीन व्हरायटींचा डिमांड हा जास्त येत आहे. तर शेतकऱ्यांचा प्रॉफिट हा कुठे होतो? तर शेतकऱ्यांना एक एकरी उत्पन्न हा त्यांना कमसे कम एक जो ग्रेड आहे तो 16 ते 17 टनापर्यंत जातो, त्याच्यामुळे यांचा प्रॉफिट होतो आहे. आणि इथे जे आपले महेश तलवटकर आहेत, रुपेश तलवटकर आहेत, त्यांनी हे करून दाखवलेलं आहे आणि ह्यांची साईज ही प्रॉपर झालेली आहे, त्याच्यामुळे ह्यांना उत्पन्न हे चांगले भेटलेलं आहे आणि शेतकरी समाधानी आहेत.
ह्याचं कलिंगड जो आहे याचं यांच्या म्हणण्याप्रमाणे 2.5 ते 3 किलो, म्हणजे तुम्ही पण तेच सांगता की 2.5 ते 3 किलो, पण हा जो आत्ता कलिंगड भरला आहे जवळपास 5 ते 6 किलो भरला आहे, याच्या मागचं नक्की कारण काय असेल?
साहेब, काय असतं, जे हाडाचे शेतकरी असतात त्यांची साईज प्रॉपर आणि त्यांनी जे टाईम टेबल असतं किंवा शेड्यूल असतं, जे कंपनी शेड्यूल देते किंवा जे आनंद पाटीलराव शेड्यूल देतात त्याप्रमाणे जर गेले तर ह्यांचा 100% हा उत्पन्न हा एक आमच्या ह्याच्याप्रमाणे 18 ते 20 टनापर्यंत यायलाच पाहिजे. तर ह्यांनी खरंच खूप मेहनत केलेत आणि खरंच हाडाचे शेतकरी आहेत दोघंही, त्याच्यामुळे त्यांना एवढं चांगलं टनेज भेटलेलं आहे.
तर आपण बघू शकता इथे प्रगतशील शेतकरी जे आहेत रुपेश आणि महेंद्र या दोघांनी चांगल्या मेहनतीने कष्टाने 3 वेगळ्या जातींचं पहिल्यांदा याच वर्षी पहिल्यांदा चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.